Nanded जिल्ह्यात सध्या केळी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. गेल्या महिन्याभरात केळीचे दर 300 ते 400 रुपये प्रति क्विंटल घसरल्यानं केळी उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. बाजार समितीत मिळणाऱ्या दरापेक्षा व्यापारी निम्म्या भावानं केळी खरेदी करत आहेत. त्यामुळे सरकारनं केळीला हमीभाव ठरवून द्यावा अशी मागणी Nanded जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. काही दिवसापूर्वी जिल्ह्यात केळीच्या दरानं उच्चांक गाठला होता. मात्र गेल्या महिन्याभरात केळीचे दर हे 300 ते 400 रुपये प्रति क्विंटलवर घसरल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.
संदीप विश्वंभर कदम नाव आहे माझं. थंडीनं जरासं केळी हे झाल्या, जरा घटल्या आता आणि थोडा रोग बी त्या थंडीनं हे झालेला आहे थोडा थोडा, म्हणून केळीचे झाडं असे झालेले आहेत समजा घटण्यात आले.
केळीच्या उत्पादनामध्ये घट झाली.
हां, केळीच्या.
दरवर्षी किती लावता, किती एकरामध्ये लावता?
3-4 एकर केळी लावतात.
कोणता रोग आहे?
हे लाल्या रोग आलेला आहे. हां, लाल्या रोग.
लाल्या रोग झालाय. उत्पादन घटलंय काय यावेळेस?
हां, थोडं घटलं ना.
आणि भाव कसे मिळतात यंदा?
भाव बी नाही ना तेवढा लई.
दरवर्षी किती मिळतात भाव?
चलते 1,500पर्यंत चलते.
ह्या वर्षी किती आहे?
यावर्षी 1200च आहे.